जी आहे ही 2 इंचाची इलास्टिक आणि माझी कंबर जी आहे ती 32.5 आहे, तर मी यात 2 इंच कमी घेतलं, म्हणजे 3.5 इंच इतकी घेतली आहे. माझी इलास्टिक बघा, इलास्टिक इथून स्ट्रेच करायची. बघा माझी इलास्टिक जास्त स्ट्रेच होत नाही आहे, तर म्हणून मी इथे फक्त 2 इंच कमी केलं आहे. असं ओढलं तर जास्त होतं, पण तरी असं जाणवतं की इथे कुठेतरी जास्त पण नाही आहे, आपल्या इलास्टिकला जास्त स्ट्रेचेबल जी आहे ती नाही होत. तर मग यावेळेस 2 इंच कमी घ्यायचं. आता आपण इथनं वरून जागा सोडलेली होती, इथनं सोडलेली होती, तर अशी ही पिन पकडायची, पिन टाकायची आणि इलास्टिक टाकताना लक्ष ठेवायचं की आपला जे इलास्टिक आहे आणि आपला जो फॅब्रिक आहे त्यात अशी इलास्टिक दुमडायला नको, बिलकुल अशी सरळच यायला हवी. पूर्णच आपल्याला या सर्कलमध्ये जे आहे इलास्टिक टाकून घ्यायची आहे. आता बघा, ही आपली इलास्टिक ही इथपर्यंत आणलेली आहे. तर आता ही ओपन बाजू आहे, इथे देखील आपल्याला आपली इलास्टिक पलटवायची नाही, जशी सरळ निघते तशीच काढायची. आता ही पिन आपण इथे अशी लावून ठेवू आणि मग नंतर आपला कापड सरळ करू. आपली इलास्टिक आतमध्ये जायला नको. आता इलास्टिक इथेच आपलं, इथे बघा माझी पिन निघली होती, मी परत पिन लावली. या साईडने आपल्याला इकडे इलास्टिक ओढायचं आहे. इकडे आपली जास्त इलास्टिक आहे ना, तर पूर्ण कापड हा आपला इकडे ॲडजस्ट करायचा आहे. आता इथे आपण अशी इलास्टिक एकावर एक ठेवायची आणि इथे शिलाई लावायची. इथे शिलाई आपण 2-3दा लावायची, म्हणजे इथे शिलाई आपली लॉक होऊन जाणार. एकदा झालं, परत मी मागे घेतली मशीन. आता इथे शिलाई लावून घेतली, आपला कापड इथे नीट आला, फसला नाही आहे कुठेच. तर आता हे आपण ॲडजस्ट करून घ्यायचं व्यवस्थित. आता आपला हा इथला भाग आपण खुला ठेवलेला होता, ठीक आहे. आता आपण इथे इलास्टिक ठेवली, ही इलास्टिक टाकायला जागा खुली ठेवली होती माझी इथपर्यंत, म्हणजे हा कापड सुटला होता शिलाई देता देता, तर मी असा इथे नीट पकडला. बघा इथे इलास्टिकच्या वर आपल्याला शिलाई येऊ द्यायची नाही, बिलकुल कडेने जी आहे ती आपली शिलाई यायला हवी. इलास्टिक माझी ही दूरच आहे, ठीक आहे. आता मी इथनं अशी शिलाई देणं जी आहे ती चालू, इथे बघू शकता बिलकुल आपण कडेने शिलाई देतो, आपली इलास्टिकवरती शिलाई आलेली नाही आहे. जर इलास्टिकवरती आपली शिलाई आली तर आपला जो पॅन्ट आहे त्याचं इलास्टिक नीट बसणार नाही आणि तो कमरेत टाईट होणार. का बरं, तर इलास्टिकची जी स्ट्रेच, जी म्हणजे जी ताणते ती इलास्टिक, त्याची जी ही स्ट्रेचेबिलिटी ही कमी होते, ठीक आहे. आता आपलं असं झालं तर हा व्यवस्थित मी जेवढं ताणते तेवढं ताणवून घेतलं. आता मी इथे मशीन ठेवेल अशी, ठीक आहे. ताणून घेतली इलास्टिक आपली. माझा हा कापड थोडा सुटसुटीत आहे, जर कॉटनचा असता तर जास्त छान दिसलेलं असतं आणि तुम्हाला सुद्धा कळलेलं असतं. तरी मी इथे थ्रेड्स वेगळे वेगळे लावलेले आहे. आता इथे मी अशी इथे टीप ठेवली आपली, आपल्याला टीप जी आहे ती मधातच द्यायची, म्हणजे आपली शिलाई ही मधातच यायला हवी. तर जास्त नाही, असं थोडं थोडं आपल्याला हा इलास्टिक जे आहे मागच्या बाजूने स्ट्रेच करायचा आहे. इथे बघू शकता आपली इलास्टिक अशा पद्धतीने लागत आहे. माझा हा पातळ थोडा असा घसरा असल्यामुळे मधात जी आहे ती टीप आली आहे, तर मी ही काढून घेईल आणि परत सगळीच आपली इलास्टिक ही अशी लागेल.
बघा, इथपर्यंत आपली इलास्टिक प्रॉपर लावून झाली आणि आपल्या कापडाची जी गाठ आहे किंवा आपला कापड हा एका ठिकाणी गोळा कुठेच झालेला नाही आहे, तुम्ही इथे बघू शकता. अशा प्रकारे आपली इलास्टिक जी आहे ती लागली गेली.